आज आपण साजरा करणार आहोत प्रजासत्ताक दिन.
बंधू आणि भगिनी, माझ्या सोसायटीचे माझे पदाधिकारी, सेक्रेटरी श्री तेजस शिंदे, माझे सदस्य भरत व उपस्थित सर्व सभासद बंधू आणि भगिनी, आज आपण सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाचा सर्वांना मी पहिला शुभेच्छा देतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाचं संविधान लोकांसाठी खुलं केलं. जे कायदे कानून आहेत आपल्या देशासाठी जे लागू आहेत, प्रत्येक व्यक्तीला त्याचं स्वातंत्र्य काय असतं, त्याचे अधिकार काय आहेत हे जाणून घेण्यासाठी देशाचं संविधान आज खुलं गेलं केलं गेलं. आणि त्या संविधानावरती आज आपण आपलं सगळा जीवनाची रेखा, जो कारोबार, जीवन कसं जगावं, आपल्याला कुठले अधिकार दिले आहेत, आपण कुठल्या अधिकाराखाली येतो, आपण कोणत्या अधिकाराचा वापर करून आपल्या जीवनाचं सार्थक करू शकतो, हे या संविधानामध्ये आहे. असे ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्यानिमित्त निमित्ताने आपण आज सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन पुऱ्या देशभर मोठ्या उत्साहात साजरा करीत आहोत आणि तो असाच वारंवार साजरा करण्यात यावा, कारण ज्या देशासाठी प्रत्येकाने आपलं जे महामानवानी महापुरुषांनी आपलं योगदान दिलं आहे, कुणी आपल्या जीवनाची होळी केली, कुणी आपल्या कोणाला कोणाची हत्या करायला लागली, तरी पण त्यांनी आपलं कर्तव्य सोडलं नाही आणि त्या कर्तव्यातूनच आपण आज इथे आज उभे आहोत. तर त्यांचं एक आठवण, एक स्मृती प्रत्येक ना भारतीय नागरिकाला असाव्यात म्हणून आपण हा राष्ट्रीय दिन साजरा करतो. आता बऱ्याच सोसायटीमधून बघा, कुठेच काही दिसत नाही, कारण कोणालाही काही पडलं नाही. आपला देश आहे, आपल्या देशाचा स्वाभिमान आपल्याला असायला पाहिजे, पण तसं कुठेच दिसत नाही. तर ती भावना प्रत्येकाच्या मनात जागृत होणे फार गरजेचं आहे आणि ती भावना जर जागृत झाली तर देश आपला कुठेही कुठल्या कुठे जाईल. आज जगाच्या नकाशावरती आपल्या देशाचं एक नाव आहे आणि ते नाव दिवसेंदिवस वरती जावं, हे जगावरती आपलं साम्राज्य यावं, चांगल्या गोष्टीसाठी साम्राज्य यावं, विघातक गोष्टीसाठी नाही. आणि त्याच्यासाठी आपण प्रत्येक नागरिकाने प्रयत्न केले पाहिजे.
आणि त्या कर्तव्यावरती, त्या संविधानावरती आपण चालत राहिलं पाहिजे, तरच आपल्या देशाचं नाव मोठं होणार आहे. तुम्ही आपल्या मनमानी कारभार केलात तर देशाचं नाव खाली येईल. तर त्या संविधानाच्या आधारे आपण देशाला वरती न्यायचं आहे, देशाचं नाव
वहाँ पे जाओ, खडे हो जाओ. हे पुढे जा, तिथे उभं राहा, इथे पुढे जा.
जगभरामध्ये वरच्या लेवलला ठेवायचं आहे आणि त्या गोष्टी आपण सर्व नागरिक म्हणून करून करायचं आहे. आणि हे आपलं भवितव्य आहे जे आज आपली मुलं इथे येत आहेत. तर प्रत्येक पालकाचं कर्तव्य आहे की आपल्या मुलांना आपल्या देशाबद्दलचा इतिहास सांगणं, की आपला देश कसा स्वतंत्र झाला, हे संविधान काय आहे, डॉ-, डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते आणि त्यांनी देशासाठी काय केलं, हे प्रत्येक नाग आई वडिलांनी आपल्या मुलांना सांगणं फार गरजेचं आहे. तरच हे असे राष्ट्रीय सण पुढे साजरे होऊ शकतात, नाहीतर ते शक्य नाही आहे. आणि ते करण्यासाठीच आज आपण सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत आणि आता आपण सर्वांनी मिळून त्याचं ध्वजारोहण करायचं आहे.
बारीक झाली आता. बारीक होऊन दे, पण उंच झाली आहे आता.
ये बेटा जरा अशा पद्धतीने आपला आता ध्वजारोहण झालेला आहे. बोलो भारत माता की बोलो भारत माता की वंदे वंदे वंदे.
जय, जय, मातरम, मातरम, मातरम. मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
बोलो भारत माता की बोलो भारत माता की वंदे वंदे.
जय, जय, मातरम, मातरम. फडकतो मन अभिमानाने भरते. सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आपल्या कर्तव्याची आठवण करून देतो. देशासाठी प्रामाणिक प्रयत्न करूया.
हा.
हिंदोस्तां हमारा सारे जहां से अच्छा. हम दोस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा. हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा हमारा सारे जहां से अच्छा. हिंदुस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा.
झालं?
दुसरा गीत गाओ.
हम पे डालो जोर लगा लो, हम हैं हिंदुस्तानी.
हिंदुस्तानी बोलो.
हिंदुस्तानी हमने कहा है जो तुम भी कहो, हमने कहा है जो तुम.
हा. Teju नाही आली आहे तरी ना?
ती स्कूलला गेली ना, आता अकराला सुटेल.
हा, त्यांचं असेल ना.
हा.
नीलू त्यांची, नीलू आहे ना प्रॉपर त्यांची आहे. Teju स्कूलला गेली.
वक्त है और शान है, ना झुके ना कटे, देश तो अपनी शान है.
अभी दुसरा बोलो.
हमने कहा है जो तुम भी कहो.
फोर्थ फ्लोअरला राहतात ना ते पार्लरवाले.
प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना सर्वांना.
तर अशा प्रकारे आम्ही हा प्रजासत्ताक दिन साजरा केला. जय हिंद, जय महाराष्ट्र.